मी बहुजन विकास अभियानचा प्रमुख संजय कुमार. आज प्रसिद्धी माध्यमाच्या वतीने दाखवण्यात आलं की घोडदऱ्यामध्ये जवळपास दोनशे कावळ्याचा मृत्यू झालेला आहे. कावळ्याचं मृत्यूचं प्रमाण अत्यंत वाढलेलं आहे. नगरपालिकेचे कर्मचारी अपुरे आहेत, कारण नगरपालिकेला एवढा मोठा इलाका सहन करणं होत नाही, पाहणं होत नाही. नगरपालिकेला विनंती आहे की वेगळी एक कमिटी नेमून जे मृत औषध कावळे आहेत ते पडलेत जागोजागी, त्या कावळ्यांना तात्काळ उचलण्यात यावं, त्यांची विल्हेवाट लावण्यात यावी आणि त्या ठिकाणी घोडदऱ्यामध्ये सॅनिटायझर फवारणी करण्यात यावी. कारण त्या ठिकाणी उदगीरमध्ये मुख्य भाजीपाला केंद्र आहे उदगीरमधलं, त्या ठिकाणी उदगीरकरांना भाजीपाला जातो. असे मृत औषध कावळे असतील तर त्याचा बंदोबस्त करणं हे नगरपालिकेचं कर्तव्य आहे. कारण नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना विनंती आहे, तुमच्याकडे अत्यंत परिसर मोठा आहे, हे आम्हालाही जाण आहे, प्रत्येक गोष्टी लागलीच होणार नाही. मात्र कावळ्याचा मृत्यू वाढत असताना आपण एक वेगळी जास्त लोकांची कमिटी नेमून जास्तीत जास्त लोक कामाला लावून आपण या कावळ्याचा मृत्यू ज्या ज्या ठिकाणी होत आहे, नगर याच्या मार भाजी मार्केटमध्ये सुद्धा कावळे तर पडत आहेत, ते सुद्धा असाच प्रकार होत आहे. वर्धेच्या ठिकाणी, रहदारीच्या ठिकाणी कावळ्याचं मरण्याचं प्रमाण वाढले आहे आणि अशा ठिकाणी जे कावळे मृत अवस्थेमध्ये आढळले आहेत त्या कावळ्याचा व्यवस्थित विल्हेवाट लावणं नगरपालिका करावं, ही माझ्या माझ्या बहुजन विकास साहेबांच्या वतीने मी त्याला विनंती करतो. जय हिंद.